यांना गेल्यावरची चिखली कारण विकी विकी गार्डनला केलं तर त्याच्या घरी एक झाड नाही आंब्याचं करतात की उप हा विषय तर गेली दोन तीन दशकापासून आम्ही केंद्र आणि राज्य या दोन्ही सरकारापुढे हा विषय मांडतो पण अलीकडच्या काळात दोन हजार चौदा नंतर तुम्ही महाराष्ट्र हे आत्महत्याग्रस्त देशात नंबरचं एकचं राज्य झालं खरं तर संपन्न महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र आणि या समृद्ध महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्या आणि विशेषतः यावर गांभीर्यानं कोणी उपाययोजना करायच्या मानसिकतेत नाही आता केंद्र सरकारची तर नियत आपण बघितली की देशातला सगळा शेतकरी दिल्लीच्या वेशीवर तेरा महिने जाऊन बसला सातशे शेतकरी तिथं हुतात्म्य झाले पण त्या आंदोलनाची शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घेण्या इतकी राजकीय सभ्यता या मंडळीत नाही त्यामुळे शेतकरी समाजानं पुन्हा एकदा नव्या लढ्यासाठी संघटित होऊन या सगळ्या राज्यकर्त्याला राज्यकर्त्यावर दबाव आणला पाहिजे किंवा या राज्यकर्त्यांचा ताळ्यावर आणला पाहिजे आता कर्जमाफी कर्जमुक्तीचं आश्वासन देणं होतं पण आता ते काय बोलतात अनेक गोष्टी आहेत शेतीच्या बाबतीत खताच्या किमती वाढल्या पीक विम्याची ऐशी तैशी झाली या वर्षी सगळे शेतीमालाचे भाव खालच्या पातळीवर आहे आत्महत्या होत नाही तर काय आणि याला याला सगळ्याला एकच उपाय की पुन्हा एकदा शेतकऱ्यांनी संघटित होऊन आपल्या अस्तित्वासाठी किंवा या राज्याच्या हितासाठी एक नवीन चळवळ नवा लढा उभा करण्याची गरज कमी झाले महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे नाही नाही आहे वस्तुस्थिती आंदोल कुठल्याही आंदोलनाला एक कार्यभाव कारणभाव असतो आंदोलन हा काही उग रात्रीतून झोपेतून उठून रस्त्यावर जाण्याचा विषय नाही आणि तशा स्वरूपाच्या आंदोलनाला काही यश लाभत नाही कुठल्याही एखाद्या विषयाची वर्ष दोन वर्ष जनमानसामध्ये जाऊन मशागत करावी लागते आणि आंदोलन विषय तयार झाल्याने होत नसते किंवा त्या विषयाने माणसावर अन्याय होतो आहे असं वाटल्यानंतर आंदोलन होत नसते आंदोलन हे मस्ती आल्यावर होत असते आपल्यात खरमस्ती आली की आंदोलन होते अन्याय झाल्याने आंदोलन होत नसते आणि आंदोलनाला कार्यभाव कारणभाव असतो आता या सगळ्या राज्यकर्त्यांनी हे सगळ्या मीडिया आणि या सगळ्यांनी इतके डोके बधीर करून टाकलेत की त्यामुळे आपलं जे काही अडचण आणि दुःख आहे बळीराजाचं हे समजण्याच्या आतच दुसरं त्याला कोणीतरी फितूर जाऊन किंवा त्या भूमिकेला डायल्यूट करण्याचा किंवा त्याला सौम्य करण्याचा प्रयत्न करतो एकंदरीत चळवळीला राजकीय सामाजिक असू द्यात वेगवेगळे कसं असते की जातीची लढाई उभा करणं हे सोपं असते आर्थिक आर्थिक विषयावरचं आंदोलन उभा करणं कठीण असते आणि एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर जगभरामध्ये जे खुली व्यवस्था आली खुल्या व्यवस्थेनंतर राज्यकर्त्याची का जे काही दाता म्हणून म्हणजे राजाचे जे दाता म्हणून अधिकार होते ते बऱ्याच अंशी कमी झाले त्यामुळे आंदोलन अर्थकारणावर आंदोलन करणे आता अडचणीचं आणि मुश्किल झालेलं आहे जातीचं काय त्यांना मस्तक भडकायला जातीचं सोपं राहते आणि त्याच्यावर मग त्यांना मताचं राजकारण करता येते पण इश्यू सुटत नाही विकासाचाही विषय सुटत नाही आणि त्या माणसाच्या जीवनातला मूलभूत विषय सुद्धा सुटत नाही तुम्हाला कधी कदी ना कधी मूलभूत विषयावरच यावं लागेल आणि राज्यामध्ये सध्या राजकीय समीकरण बदलत आहेत अनेक पक्ष एकासोबत जात आहेत तुमचे जुने नेतृत्व जुने सहकारी म्हणा दोन्ही छोटे पवार मोठे पवार एका जागी येणार आहे अशी जोरदार चर्चा आहे मी काय राजकारणातला त्याला काय म्हणतात तज्ज्ञ म्हणा किंवा इंग्रजीमध्ये डिप्लोमॅट नाही पण जे काही चाललंय ते काही या महाराष्ट्रातल्या जनतेला आवडणारं नाही ठीक आहे राजकीयदृष्ट्या सोय म्हणून सगळेजण जर सत्तेकडे जात असतील किंवा सत्ता हेच मुख्य साधन झालं असेल मला लोकाला है, है चा, चा, चा नहीं नहीं। तर मला वाटते ही आवडणारी बाब नाही जनतेलाही आवडणार नाही तुम्ही बसून काही निर्णय घ्या पण प्रश्न जनतेच्या महाराष्ट्राच्या विकासाच्या प्रश्नाला आणि जनतेच्या प्रश्नाला कोणीतरी घेऊन रस्त्यावर येणारा किंवा कोणीतरी सभागृहात उचलणारा प्रभावी ताकद लागते नाही असं नाही निरंकुश सत्ता झाल्यानंतर मस्ती येते आणि मग जनता जी रीते सगळ्याची ही आपल्या मतदारसंघाचे विद्यमान आमदार पुन्हा म्हणतात की मी भारतीय जनता पक्ष सोडला नाही काय तुम्ही राजकीय मी राष्ट्रवादीच्या विद्यमान आता ते विद्यमान आमदाराचं तुम्हाला अनेक वर्षापासून माहिती आहे ते किती टक्के खरं बोलतात कवा बोलतात कशासाठी बोलतात मला तर काही ते त्या त्या परिस्थितीवर काहीतरी गुगली टाकायचं बोलायचं संभ्रमित करायचं की बोलायचं कारण आमदारकी आली तेव्हापासून किंवा सरकार आलं तेव्हापासून राज्यामध्ये नवीन काय राज्यात सुरू झालं आहे काय विकासाचं काम चालू झालं आहे काय क्षेत्रामध्ये विकासाचा प्रकल्प चालू झाला आहे किंवा नवीन एखादा बाब विशेष बाब म्हणून या मतदारसंघाचं विकासाचं एक पाऊल पुढे जाईल असं काहीतरी एखादं प्रकल्प वगैरे त्याची मान्यता सुरुवात किंवा त्याची रचना काही नाही अशा गोष्टी बोलत गेल्या म्हणजे लोकांची कर्मणूक होते टाईमपास होते विकासावर तुम्ही बोललात की ह्या मतदारसंघातलं पाणी जात आहे तुम्ही आंदोलन केलेत काय पाठपुरावा केला ना पाठपुरावा केला ते मध्ये भेटीघाटीही झाल्या आता सगळेजण येत झाल्यावर अहवालही तसेच देतात ते आता परवा जे अहवाल विभागाने सादर केला आहे तो सुद्धा चुकीचा आणि सरकारच्या फेवरेट आहे त्यामुळं

आजच्या रसाळीचा करतो आता यानं गेल्या वर्षी चिखली कारण विकी विकी गार्डन लागेल तर त्याच्या घरी एक झाड नाही आंब्याचं करतात की बस काय सांगतात येणाऱ्या काही महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत एम आर एस पक्षाची काय भूमिका राहील सांगितले की, की आज पत्रकार परिषद नाही एम आर एस पक्षाच्या कार्यकारिणीनं ठरवलंय राजकीय पक्ष आहे आमचा राष्ट्रीय पक्षाची मान्यता आहे निवडणूक लढवणे हा आमचा धर्म आहे मधल्या काळात उशिरा मान्यता मिळाल्यामुळं काही तांत्रिक अडचणी झाल्या आम्ही निवडणुका लढवू आणि तिथल्या तिथल्या जिल्हा अध्यक्षांना तिथल्या समविचारी पक्षासोबत राजकीय परिस्थिती बघून आघाडी करण्याच्याही सूचना दिलेल्या आहेत आणि दोन तीन महिने आहेत तयारीला तयारी सम समविचारी पक्ष म्हणजे आता मध्ये आहेत मी राष्ट्रवादी आहे सेना आहे तो तो एक आपल्या पण प्लॅन आहे तुला पण नाही लोकलला पण कशाच विचारा पक्ष आहेत तर मग कसं कसं समीकरण समजा उदाहरणार्थ औरंगाबादला जर शिवसेना शिंदे संघ झाली आणि इथं काय राहील मग आपल्या आपल्या जिल्ह्याचं काय होईल जिल्ह्याचं मी काय सांगितलं की स्थानिक पातळीवर जिल्हा अध्यक्षांनी तिथली राजकीय परिस्थिती आणि आपल्या विचाराची फ्रिक्वन्सी जित आता शंकर धोंडगे कुण्या विचार श्रेणीचा आहे की मला सांगायची गरज नाही तुम्ही आयुष्यभर झालं आपण बघतो की बाबा हा निधार्मिक आहे सेक्युलर आहे आयडिओलॉजी किंवा कष्टकऱ्यांच्या अनेक गोष्टी करतात ना बाकी आहेत की दोन समाजामध्ये दोन विचारधारा आहेत ते काही पुसल्या गेलेल्या ना नाहीत उलट या भाजपचं सरकार आलं तेव्हापासून त्या गडप झाल्या संघर्ष रेषा त्यामुळं तिथल्या तिथल्या आपल्या कुटुंबातून जिल्हा परिषद निवडणूक कोण लढविणार आहे आता आज काही सांगता येत नाही मी सांगितलं की तिथल्या तिथल्या त्यावेळेसच्या राजकीय परिस्थिती निवडणूक लढवणे हा राजकीय पक्षाचा धर्म आहे तिथले तिथले ताकदीचे उमेदवार एबल उमेदवार बघून ठरवतील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक प्रथम सामोरं जात आहे एक वंचित चळवळीमध्ये बहुजन चळवळीमध्ये प्रकाशांची भोजन आघाडीकडे होणार आहे अलीकडच्या काळात ठीक आहे आमचं एक महिना दोन महिने आता जिल्हा जिल्ह्याचं संघटन तयार होते आहे त्याच्यावेळेस आम्ही करण्याचा प्रयत्न केला आहे की मागच्या असेंब्ली इलेक्शनमध्ये मी बाळासाहेबाची जाऊन घरी जाऊन भेट घेतलीच गेट होती प्रस्ताव समोर ठेवतो तात ठेवत नाहीत अशातला ना भाग नाही पण त्या त्या परिस्थिती अनुरूप ते नेते ठरवित असतात पण ते अशा आघाड्या युवत्या हे निवडणुकीच्या लास्ट आवरमध्ये म्हणजे शेवटच्या महिन्यात ठरवतात तोपर्यंत आत्तापासून कोणत्या आघाड्या वगैरे ठरल्या तरी त्या थोड्या निष्फळ होतात